नमस्कार, मी अश्विनी. तालुका माझा न्यूज मध्ये आपले स्वागत. तर टाकूया एक नजर शहरातील काही बातम्यांवर.
डोंबिवलीत दि.अभिनव सहकारी बँकेचे गौरवशाली सुवर्ण महोत्सवी वर्षात पदार्पण. सांस्कृतिक शहर मानल्या जाणाऱ्या डोंबिवली शहरातील दि.अभिनव सहकारी लिमिटेड बँकेची स्थापना 1976 साली झाली होती. 2025ला या बँकेला 50 वर्ष पूर्ण होत आहेत. या निमित्ताने अनेक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. प्रथम बँकेच्या संचालक मंडळाने दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या प्रसंगी बँकेतील कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील 10वी, 12वी, पदवी आणि पदव्युत्तर परीक्षेत 80% पेक्षा जास्त गुण मिळालेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. दरम्यान बँकेच्या स्मरणिकेचे प्रकाशन करण्यात आले. बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे हे बँकेच्या सर्व कामकाज पाहत असून धोरणात्मक निर्णय, सेवा पद्धती, तंत्रज्ञान या बाबींवर शिंदे यांचं लक्ष बारकाईने असतं. शिंदे यांचे कुशल नेतृत्व, अत्यंत शिस्तबद्ध काम करण्याच्या पद्धतीमुळे बँकेच्या प्रगतीला हातभार लागत असल्याचं संचालक मंडळाकडून सांगितलं जात आहे. यावेळी बँकेचे अध्यक्ष रमेश पाटील यांनी अध्यक्षीय भाषणात सांगितलं की बँकेची आर्थिक परिस्थिती उत्तम असून बँक सातत्याने ए क्लास ऑडिट श्रेणीमध्ये आहे. अभिमानाची गोष्ट म्हणजे आरबीआयद्वारे फायनान्शियली साऊंड म्हणून मान्यता प्राप्त आहे. तर ते पुढे म्हणाले की हे यश सर्व संचालक मंडळ, अधिकारी वर्ग आणि कर्मचारी यांच्या योगदानानेच मिळालं आहे. असंच सहकार्य पुढे मिळून घ्या. शेवटी अध्यक्ष भाषांतर सभा संपन्न झाली. या सभेत अध्यक्ष रमेश पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त बँकेकडून केक कापून वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी सर्व अधिकारी कर्मचारी यांनी रमेश पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. शरद शहाणे, तालुका माझा, डोंबिवली.
उपस्थित असलेल्या सर्व सन्माननीय सभासद बंधू भगिनींचे मी हार्दिक स्वागत करतो. मागील दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी झालेल्या बँकेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेतील ठरावाने सन 2024-25 या कालावधीकरता बँकेने वैधानिक लेखापरीक्षक म्हणून Messrs SVAB and Associate किंवा त्यापेक्षा जास्त आहे अशा सर्व सभासदांसाठी बँकेने नॅशनल इन्शुरन्स कंपनीमार्फत 1 लाख रुपये गट विमा ते ग्रुप इन्शुरन्स काढला आहे. त्याची अधिक माहिती पुढे मिळेल. या अहवाल वर्षात बँकेचे सभासद, ठेवीदार, खातेदार व हितचिंतकांना देवाज्ञा झाले. होण्याचे भाग्य आपल्या सर्वांना लाभत आहे. या सुवर्णमय वाटचालीत संस्थेचे आपण सर्व सभासद, माझे सर्व सहकारी संचालक, बँकेचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे सर्वांचे मोलाचे योगदान मी नमूद करू इच्छितो. आजच्या सोन्याच्या दिनी आपण सर्व सभासदांची उपस्थिती सुवर्ण महोत्सवी प्रगतीची साक्ष आहे. बँकेच्या प्रगतीचा अभिलेख सतत उंचावत असताना बँकेची सुस्थिती दर्शवणारी विशेष बाब म्हणजे अहवाल वर्षाच्या आपल्या बँकेचे NPA 0 प्रमाणात आहे. याची सर्व बँकेच्या इतर सुवर्ण अक्षराने नोंद करावी, नोंद घेतली आहे. आपल्या सर्वांसाठी अभिमानाची बाब म्हणजे आपल्या बँकेचे 2024-25 आर्थिक वर्षात रिझर्व्ह बँकेने financially sound and well management bank हे निकष आपण पूर्ण केलेले आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.